तर मैत्रिणींनो, आज उपवास कोणाकोणाचा आहे? आज आहे महाशिवरात्री. तर आज सगळ्यांचाच उपवास असतो, लहानापासून मोठ्यांचा सगळ्यांचाच उपवास असतो. तरी तुम्ही कुणी कुणी उपवास केला ते पण नक्कीच सांगा. आणि माझी अशी देवपूजा पण बघा मस्तपैकी झालेली आहे. आत्ताच मी केली देवपूजा आणि खिचडी पण बनवून ठेवली, अमृताने बनवली, आता ते पण आपण खाणार आहे. तर कशी वाटली देवपूजा ते नक्कीच सांगा. आणि आज खूप दिवसातून एवढी फुलं पण गावलीत बरं का. झाडं भरपूर आहेत पण एक फुल सापडत नाही. आम्ही उठायच्या पहिलंच फुलं तोडून नेत आहेत. तर आज मी लवकर उठून असे फुलं पण तोडून वगैरे ठेवलेत, बघू शकताय असं फुलं वगैरे घातलेत. आणि मस्त मंदिर वगैरे स्वच्छ करून देवपूजा केलेले. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मस्त मस्त बनवून खावा उपवासाचं छान छान. उपवासा निमित्तानं बायकांना छान छान करून खायला पण मिळते. तर अशा प्रकारे मी खिचडी बनवली. मला दुसरं काय आवडत नाही, तळलेलं वगैरे पोट गॅस पकडतंय ना, त्यामुळे मी खिचडीच खाते. बटाटा वगैरे घालून, मिरची वगैरे भरपूर घालून खिचडी बनवलेले. तर चला आपण देवाला पण खिचडी ठेवून देऊ. आणि या सगळ्यांनी खिचडी खायला. तर मैत्रिणीनं मी काय केलं माहिती आहे का, आता हे सालपापडे मी याच्यावरती घातले, तर असं टाकायचं आणि वरून थोडंसं असं पूर्ण कापड असं भिजवून घ्यायचं आहे बरं का आपल्याला, म्हणजे आपलं सालपापड्या मनावर निघते. तर आता ही साडी मी पूर्ण अशी भिजवून घेतले, बघू शकताय आता. तर आपण हे आता काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं हे असं काढायचं, हे बघा हे असं. ते लगेच भिजलं ना लगेच असं निघतं. फक्त थोडंसं पाणी मारायचं आहे आपल्याला. आणि जर पीठ जर चांगलं शिजलेलं असलं तर निघतं बरं का. जर पीठ जर आपलं कच्चं राहिलं असलं तर आपली साड पापडी अजिबात निघत नाही, सगळं तुकडं तुकडं पडतात. हे बघा, बघू शकताय कसं छानपैकी निघले ते आता. फक्त कापड चांगलं भिजवायचं थोडं थोडं, नंतर काढायचं. तेव्हा काही बिन काढताच निघलंय आता भिजवल्यानंतर, त्याला काढायची सुद्धा गरज लागलेली नाही.
काय व्हिडिओ हा बघू शकता मैत्रिणी बघा, हाय का अशा प्रकारे निघतंय. आणि असं खालची बाजू वर करून टाकायचे छानपैकी. जिथं आपलं कापड भिजलेलं नाही ना तिथं हे असं फाटून निघणार. बघा कसं छान निघतंय बघा. आणि काय अपदाय सुद्धा लागत नाही, लगेच हात लावला की नाही लगेच निघतंय. तर मैत्रिणीनं बघा आता अर्धा किलोच्या तांदळापासून एवढ्या या पा- पापड्या बनलेल्या आहेत त्या पळी पापड मस्तपैकी. जरा जाड आहे त्यामुळे त्या काल काय वाळलेल्या नाही त्या, पण आज मी पूर्ण असं पाणी मारून सारं काढलेत आणि अशा पसरलेत. तर आपण संध्याकाळी अशा तळून पण बघायचे कसे होते ते. आणि आज ऊन खूप आहे बघा, ऊन लागायला लागले जास्त. आता मी जाणार आहे सावलीला. तर बघू शकताय. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. कसं वाटलं पळी पापड ते पण नक्कीच सांगा बरं का. चला
बघा मम्मीनं तर शाबू बनवण्यासाठी तयारी करून घेतला. इथं बटाटा चिरून घेतला आहे, तर मिरची चिरून घेतला, तर शाबू भिजवला बघा. आणि इथं शेंगदाणे भाजून घेतले, ते बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा संध्याकाळची मस्त अशी देवपूजा पण करून घेतलेली आहे, आरती विरती लावलेली आहे.
महाशिवरात्रीचा आज उपवास आपणाला सोडायचा आहे आणि देवांना पण आपण नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तर मी बघा अशा प्रकारे पुऱ्या तळल्यात. इथं काल बनवलेल्या सारपापड्या आहेत ना ते आपण तळून घेतलेले आहेत. बटाट्याची मस्त भाजी बनवली आणि खीर बनवली गोड. तर चला आता आपण आणि बघू शकता अशा प्रकारे बनवले मी सर्व जेवण. इथं खीर बनवली आणि ह्या पुऱ्या पण तळल्यात. तर आपण देवांना जेवायला पण देऊया. तर चला आता आपण पण उपवास सोडून घ्यायचा आहे बरं का, कारण दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतोय. तुम्ही पण उपवास सोडून घ्या. चला आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.